देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
विष्णू कुमार. सेवापथावरील एक श्रेष्ठ साधक श्री विष्णूजी यांचा जन्म कर्नाटकमधील बेंगलोरजवळ अक्की रामपूर नगर येथे 5 मे 1933 या दिवशी झाला. 6 भाऊ आणि एक बहीण असणाऱ्या कुटुंबात ते सर्वात लहान होते. घरामध्ये सेवा आणि अध्यात्माचं वातावरण असल्यामुळे 6पैकी 2 भाऊ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक बनले, तर 2 जण रामकृष्ण मिशनचे संन्यासी झाले. विष्णूजी यांचं मन लहानपणापासूनच गरीब लोकांच्या बाबतीत अतिशय संवेदनशील होतं. वसतिगृहात राहून शिकत असताना घरून मिळालेले पैसे आणि कपडे ते गोरगरिबांना वाटून टाकत असत. साखर निर्मितीच्या तंत्रज्ञानातील इंजिनियर झाल्यावर ते नोकरीसाठी कानपूरला आले. तिथे त्यांचा संपर्क संघाशी आला आणि मग तेच त्यांच्या जीवनाचं उद्देश बनून गेलं. उत्तर प्रदेशातील मेरठ, पिलीभीत, लखीमपूर, काशी, कानपूर इत्यादी ठिकाणी त्यांनी प्रचारक म्हणून काम केलं. हिंदी येत नसल्याने सुरुवातीला त्यांना तिथे काम करणं जरा कठीण गेलं. पश्चिम उत्तर प्रदेशात श्रावण महिन्यात बनवणारी मिठाई घेवर याला ते गोबर म्हणत असत. अशा प्रकारच्या अनेक विनोदी गमतीदार आठवणी त्यांच्या बाबतीत सांगितल्या जातात. आणीबाणीच्या काळात कानपूरमध्ये त्यांनी मास्टरजी या टोपण नावाने काम चालू ठेवलं. आणीबाणीनंतर स्वयंसेवकावर चालू असलेले न्यायालयीन दावे समाप्त करण्यासाठी त्यांनी पुष्कळ धावपळ केली. 1978मध्ये त्यांना दिल्लीतील प्रौढ शाखांचं काम देण्यात आलं.
याच वर्षी सरसंघचालक श्री बाळासाहेब देवरस यांनी स्वयंसेवकांना निर्धन वस्त्या अर्थात सेवा वस्त्यामध्ये काम करण्याचं आवाहन केलं. विष्णूजी यांनी हे एक आव्हानच आहे असं मानून या वस्त्यामध्ये जे शिकू शकतील अशा स्वयंसेवकांचा गट तयार केला. हळूहळू काम वाढू लागल्यावर त्याला सेवा भारती असं नाव देऊन त्याची रीतसर घटनासुद्धा तयार केली. 14 ऑक्टोबर 1979 या दिवशी श्री बाळासाहेब देवरस यांनी याचं विधिवत उद्घाटन केलं. 1989मध्ये संघ संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांच्या जन्मशताब्दीनंतर हे काम संपूर्ण देशभर सुरू करण्यात आलं. त्यासाठी दिल्लीचं काम हे एक नमुनेदार उदाहरण बनून गेलं. आता तर राष्ट्रीय सेवा भारती आणि अन्य अनेक संस्थांच्या नावाने 1 लाखाहून अधिक छोटी मोठी सेवाकार्य संपूर्ण देशभर चालतात. विष्णूजी काम जरी दिल्लीमध्ये करत होते तरी त्यांच्या दृष्टीसमोर मात्र संपूर्ण देशाचं चित्र होतं. त्यांची इच्छा होती की दिल्लीमध्ये असं एखादं स्थान तयार व्हावं जिथे देशभरातील गरीब विद्यार्थी येऊन शिक्षण घेऊ शकतील. सौभाग्याने दिल्लीजवळ मंडोली या गावी 5 एकर जमीन या कामासाठी दान मिळाली. परंतु तिथे एखादी इमारत उभी करणं तितकंसं सोपं काम नव्हतं. मात्र झपाटल्यासारखं काम करणारे विष्णूजी यांनी हेही काम पूर्ण करून दाखवलं. धनवान श्रीमंत वर्गाकडून ते आग्रहपूर्वक निधी आणत असत. जर कोणाकडून निधी मिळाला नाही तर ते म्हणत की कदाचित मी त्यांना विषय समजावून सांगण्यात कमी पडलो असेल, पण आता मी पुन्हा एकदा प्रयत्न करेन. अशा प्रकारे कोट्यवधी रुपये उभे करून त्यांनी सेवाधाम हा प्रकल्प निर्माण केला. आज तेथून उच्च शिक्षण घेऊन बाहेर पडलेले शेकडो विद्यार्थी देश विदेशात चांगल्या स्थानावर काम करत आहेत. विष्णूजी यांच्या प्रयत्नातून बघता बघता दिल्लीतील शेकडो सेवा वस्त्यामध्ये संस्कार केंद्र, दवाखाना, शिवणकाम, प्रशिक्षण अशा प्रकारची कामे सुरू झाली. या सर्व ठिकाणी ते कोणाचे बाबा होते तर कोणाचे काका तर कोणाचे भैया, निरनिराळ्या नावांनी अत्यंत आदराने त्यांच्याकडे पाहिलं जात असे.
सेवाभारतीचं काम पाहून काँग्रेसच्या सरकारने सुद्धा 50,000 रुपयाचा पुरस्कार दिला होता. जेव्हा काही काँग्रेस कार्यकर्त्यांनी या प्रकल्पाला विरोध करण्याचा प्रयत्न केला तेव्हा वस्तीतील लोकांनीच त्यांची तोंडे बंद केली. अनाथ आणि अवैध बालकासाठी मातृछाया आणि वनवासी कन्या छात्रावास या प्रकल्पासाठी विष्णूजी यांनी विशेष प्रयत्न केले. 1995मध्ये त्यांना मध्य प्रदेशात पाठवण्यात आलं. तिथे सुद्धा त्यांनी शेकडो प्रकल्प सुरू केले. या साऱ्या धावपळीमुळे 2005मध्ये त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. परंतु दुर्दम्य इच्छाशक्तीच्या बळावर ते पुन्हा काम करू लागले. यानंतर हेपेटायटिस यासारख्या गंभीर रोगाने त्यांचं शरीर थकून गेलं. इलाज करण्यासाठी त्यांना दिल्लीमध्ये आणण्यात आलं. अखेर 25 मे 2009 या दिवशी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मध्य प्रदेश सरकारने त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सेवा कार्यासाठी 1 लाख रुपयाचे 3 आणि भोपाळ नगर परिषदेने 51,000 रुपयाचा एक असे पुरस्कार घोषित केले.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.